नंदुरबार जिल्ह्यात तापमानाचा पारा हा दिवसेंदिवस घसरत असल्याने गुलाबी थंडीचा अनुभव जो आहे तो नंदुरबारकरांना होताना दिसून येत आहे. तापमानामध्ये लक्षणीय अशी घट जी आहे ते होताना असल्यामुळं रब्बी हंगामाची या पिकांना चांगलाच फायदा होताना दिसून येत आहे. आपण या गव्हाच्या क्षेत्रामध्ये आहोत आणि या गव्हाच्या क्षेत्रामध्ये आपण पाहू शकतो की दव बिंदू जे आहे ते गोठलेले आहेत आणि त्यामुळं या पिकांना चांगला फायदा जो आहे तो होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामात सर्वाधिक गहू आणि हरभऱ्याची लागवड जी आहे ती होत असते, त्यामुळे या पिकांना चांगला फायदा जो आहे तो होताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे फळबागांना देखील याचा फटका जो आहे तो काही प्रमाणावरती बसणार असल्याचं देखील बोललं जात आहे. यात पपई आणि केळी पिकांना या फटका बसणार असल्यामुळं शेतकऱ्यांकडनं या पिकांचे संरक्षण जे आहे ते करण्यात येणार आहे. तर दुसरीकडे नंदुरबार जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये पहाटे आणि रात्री थंडीची चाहूल जी आहे ती चांगलीच वाढत असल्यामुळे शेतकरी राजा आता शेकोटीचे सहारा घेऊन या शेती पिकांना पाणी देताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे थंडीची चाहूल वाढली असल्यामुळं रात्रीच्या टायमाला गारठा जरी वाटला असला तरी सकाळच्या सत्रामध्ये सूर्यदर्शन होत असल्यामुळं मॉर्निंग वॉक करणाऱ्या लोकांची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती देखील वाढताना दिसून येत आहे. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून तापमानामध्ये लक्षणीय अशी घट होत आहे आणि याचा फायदा जे आहे तो रब्बी हंगामाच्या पिकांना होत आहे. तर दुसरीकडे सातपुड्याच्या दुर्गम भागामध्ये देखील दवबिंदू गोठत असल्यामुळं थंडीची चाहूल जी आहे ती चांगलीच वाढलेली आहे आणि अनेक भागामध्ये धुक्याची चादर पसरत असल्यामुळे पर्यटकांना देखील मोठा आनंद घेताना पर्यटक दिसून येत आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये होत असलेल्या या थंडीचा फायदा जो आहे तो एकीकडं पोषक अशा वातावरणामुळे या पिकांना फायदा होत आहे, तर दुसरीकडे फळबागांना फटका जो आहे तो बसताना दिसून येत आहे. नंदुरबार जिल्ह्यात येणाऱ्या काही दिवस आणखी थंडीची चाहूल जी आहे ती अशीच वाढत राहणार आहे. तर दुसरीकडे शहरातील आणि ग्रामीण भागातील नागरिकांना थंडीपासून संरक्षण व्हावं यासाठी उबदार कपडे वापरण्याचे आवाहन जे आहे ते कृषी विभागाकडनं जे करण्यात येत आहे. तर दुसरीकडे नंदुरबार जिल्ह्यामध्ये तापमानाचा पारा हा आणखी काही दिवस असाच घटत राहणार असल्याचं देखील हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेलं आहे. जितेंद्र बैसाने, TV9 Marathi, Nandurbar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.